मित्रांनो, शिवा या मालिकेमध्ये शिवाला नेहमीच त्रास देणारी खलनायिका कीर्ती हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल फारसे कोणाला माहिती नाहीये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कीर्तीची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. कीर्तीचे खरे नाव हे मानसी सुरेश म्हात्रे असे आहे. मानसीचा जन्म हा 25 एप्रिलला पेण, महाराष्ट्र येथे झाला. तिने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पेणमधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. मानसी ही प्रोफेशनली एक ॲक्टर आणि मॉडेल आहे. कॉलेजमध्ये असतानाच तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. 2018 मध्ये तिने मिस अलिबाग या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेची ती उपविजेती झालेली व यानंतर तिला अनेक अल्बम सॉंगचे ऑफर्स यायला सुरुवात झाली. याचबरोबर तिने स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले, परंतु तिला खरी ओळख स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून मिळाली. या मालिकेतली तिची भूमिका अजूनही प्रेक्षकांना तितकीच लक्षात आहे. तसेच सध्या साकारत असलेली ती शिवा मालिकेतली खलनायिकेची भूमिका ही सुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडते आहे. मानसी ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. तसेच मानसी एका एपिसोडसाठी 15 ते 16 हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Manasi Mhatre ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.